तनुजाला बघा आता साडेपाच पावणे सहा वाजले ते लावली बघा झाडून काढायला घरातलं, धुवून घेतले, विणी घालून घेतली आता.
हम्म.
तर चला आता तुझा पप्पा कामावरनं येते.
मग काय मग काय
हा तर आता असा माझा एक प्लॅनिंग होता की काहीतरी खायला बनवायचं.
काय ते सकाळचं सांगितलेलं ती व्हय?
नाही नाही तसलं नाही, वेगळंच काहीतरी बनवायचं आता.
मग तीच की.
तर बघा चला काय बरं आज होता रविवार, रविवारच ना?
हम्म, नाही सोमवार होता.
नाही आहे का नाही?
हम्म.
तर चला आपण आज बनवूया बटाटे भजी.
बटाटा भजी.
हम्म तुला येते का बनवायला?
बर ओके हो येते की मला.
कधीपासून बनवायला शिकली तू?
मला आजीने शिकवलंय.
होय,
तू काय शिकव ना म्हणलं आजीकडनं शिकून घ्या उन्हाळ्याच्या सुट्टी तिकडे गेल्यावर.
म्हणून बटाटे भजी शिकली का?
ओके.
तर चला तुमच्या चहा ठेव थोडासा, थोडा ठेव की चहा, पित्त होता पण थोडासा पेल्याशिवाय नाही.
चहा काय त्या चहाचं काय नडलंय काय माहिती माहिती आहे ना पित्त होतं या. नाही आमच्या आईला कोणतं चहा प्यायला बोलवा आता कोणाच्या तर घरी नसते चहा करत जा.
तर चहा प्यायला आणि तसं जाईल का चहा, येईल का मला तसं?
की ऑनलाईन पाठवते गे.
<laughs> चला मग ह्याने येतील बघा कामावरून आता. तर मस्त आपण असं बटाट्याची भजी बनवायला घेऊया. तर तुमच्या ठेवायला लागली थोडासा चहा. या चहा प्यायला संध्याकाळचा टाइम झालाय, सहा वाजाचा टायमिंग झालाय चहा प्यायला. इथं मनी पण आमची चहा मागायला लागली आहे बघा.
मग आमची लय कडू झाला लय बघते मग.
हम्म मनी पण चहा मागायला लागली. चल चल ठेव चहा ठेव चल.
तिला दूध पाहिजे सारखं दूध. तुला चहा प्यायची माझ्या बाळा?
कटाळा आल्यावर झालाय, म्हणजे कटाळा नाही काय कामा मला नव्हती मी परत म्हणते लगेच कामाला गेलती काय तू असं म्हणणार लगे कामावरून आलं काय की नाही पप्पा?
हा
हा त्याच्यापैकी कटाळा नाही पण थोडासा आळस येतो पाच सहा वाजता टायमिंगला.
कशाचा आळस नाही, झोपून आळस येतोय काय?
झोपलीच होती की मग, झोपली की झोप खाली की झोप, मी कुठून नाही म्हणते तेव्हा.
हा
उठून फ्रेश फ्रेश झालो मग तुला म्हटलं की चहा ठेव मी भजी करते तुम्हाला खायला सगळ्यांना.
झोपून आळस.
तर पोरगं पण येते कामावरून बघा, आणि करूया आपण भजी. मग ठेवायला लागली चहा बघा. कोरा चहा ठेवा आपल्याला, दुधाचा चहा नको, कोरा चहा चांगला असतोय पिल्याला.
म्हणणे सर
सरपण फोडत नाही ती काय नाही ते, त्याच्यामुळे गॅसवरच आहे. अजिबात सुद्धा सरपण फोडून ती फोडून देणार ती परत कसं माहिती लगेच गॅस संपला गॅस संपला लगेच चालू करते ती लगेचच.
कालवा
हां कालवा करते ती बघा लगेच. तर चला मी घेते भजी करायला, बटाट्याची साल काढायला. मस्त असं काप काढून घेऊया बटाट्याचं आणि छान छान भजी करूया आपण.
कसं घ्यायचं चौकोनी गोल आडवं तिडवं.
गोल काढून घ्यायचं आणि छान असं मस्त असं पोरग हिने कामावरून यायच्या आधी त्यांना गरम गरम आपण भजी खायला देऊया. असं साल काढून घ्यायला तर आपण अशी सगळ्या बटाट्याची साल काढून घेऊया बरं का.
आता बटाट्याचे
हम्म चहा उकडवला का?
उकळू तर दे की त्याच्यात आधू उद्योग आहे नुसता. त्यात काय की करी त्याच्यातच नाही.
चला छान असं बघा त्याचे साल काढून घेऊया आणि मग बटाट्याचं काप करून घेऊया बारकं बारकं.
बटाटे सगळ्या साल काढून झालेली आहे. हिनं लगेच चिरून पण टाकलं बड्डेचे आहे ना.
हम्म
इकडं आपला चहा उकळून मस्त पैकी रेडी झालेला आहे. तो सगळे एवढा आता बटाटे चिर लगेच चहा सुटते आपल्याला. हम्म
अयो अयो लागला होता चाकू आता माझ्या हाताला.
अयो मला वाटलं लागलाच काय की.
असं घेतलंय काढून हे का, छान छान घेतलंय काढून असं.
हम्म छान छानच असते की मग.
चला मग पाणी वतायला घे चल.
ओके ओके चहा स्वादला बघ मी कशा स्वादला मला कुठनं कप गावलं ते बारकं बारकं ना मला ती पाहिजे दुसरा.
कसं दिसते या?
छान दिसतंय ना? चहाच आहे बरं का नक्की ते.
<laughs> ते बाडकं की पलीकडलं चल.
काय तर उगाच बाकीची माणसं समजतील नाही तर. तर हां, त्याच्यावर दिसतंय तसं ग, म्हणूनच म्हणते मी.
चहाच आहे, आम्ही कुठं काय म्हणतोय तेव्हा.
तर चहा आता आम्ही केलेला आहे. इकडं बटाटे बटाटे काय असेल ते चिरून बिरून घेतलेलं आहे. तर मग इथं वाडगं वाडगं कशाला घेतले?
शाळा चालू झाली या तनुजाच्या आमच्या. तनुजाला पुस्तकं वह्या आणल्या का नाही काय माहिती अजून.
हां, कोणी विचारलं तासाच्या वेळेस सगळं घेऊन ठेवलंय.
होय,
दोन गट्टा आणलं ती बी पुस्तकाचं.
पुस्तकाचं का वह्याचं?
पुस्तकाचं दोन गट्टा आणलं होतं.
मग
एक गट्टा दिला मैत्रिणीला आणि एक गट्टा आहे माझ्याकडं.
मैत्रिणीला प्या चहा प्या.
बर बर, हे मांजरा तर एक मध्ये मध्ये असते.
कळशी किती पाणी भ- हे कधी करायला.
बर बर, बेसन काढायला लगेच चालू झालं.
चला आपण हे बेसन भिजवून घेऊया. तो भिजतंय पण चांगलं. हे साईडला ठेवून देऊया आता, कारण आपण डाळीचं डाळ आणून त्याचं बेसन केलेलं आहे.
हां
त्याच्यात ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया.
हां, कशाला कोथिंबीर टाकली बरं?
तू नको खाऊ.
उगाच मला बाजूला नव्हतं काढायचं मग काहीतरी
थोडंसं जिरं टाकून घेऊया ह्याच्यात.
जरा असं हे करून घ्या.
हातावर चुरगड म्हणजे चांगलं लागतं. तर
हां, ववाना तर आणखीन भर लागते. लय ववा टाकू नको ग.
नाही टाकत, एवढा तर टाकलाय.
बस बस.
ओवा पण टाकते.
हळद.
हम्म, हळद पण टाकून घेतली आता ह्याच्यात.
हम्म,
एक चमचा मीठ टाकून घेऊया.
मीठ लय महत्वाचं आहे, हाय का नाही?
हम्म,
काय बी करताना मीठ लागतंय, नाहीतर काय खरं नाही.
मीठ पण घेतलं बघा टाकून आता. अगं ते कालवायचं कुठे गेलं?
त्याला हलवायचं हलवायचं नसतंय ते.
हम्म, त्याच्यात घेऊया पाणी टाकून आपण आता, आणि छान असं बघा हलवून घेऊया आता, हे मिक्स करून घेऊया. हे आणलं होतं बघा गेल्या वर्षी पालखीतनं, त्याचा आता उपयोग झाला या.
करत होतो की आधीमध्ये पण, पण आता कसं
नाही पण मी काढलंच नव्हतं, आताच उपयोग झाला बघा ह्याचा.
इतकं पातळ. अरे अरे
अजून हे तुमच्या मिक्स करायचं या.
कसं व्हायचं रे देवा, असं परत त्यात पाणी ओतलं मग काय झालं ते?
पातळ आहे का बघ बरं,
त्यात कोथिंबीर अडकली, कोथंबीर अडकली, कोथंबीर.
अडकू दे. तर बघा हे मिक्स करून घेतलंय. आता
तुला माहिती का मावशी काय म्हणते कोथमीरला?
कुत्रीम, ते कुत्रीम पाऊस असतोय, ते कुत्रीम म्हणती या,
हा हा, कोथिंबीर असते ते कुत्री म्हणते. अयो मावशी तुला कुत्री म्हणली बघ, तुला तुला कुत्री म्हणली.
कुत्रीम म्हणती कुत्रीम.
हा, कुत्री म्हणती नाही ती तुला कुत्री म्हणली. काय खरं नाही ती आता. मम्मीला तू सोडू नको बघ, फोन कर तिला आता. काय सांगून काय करू नको तुला, तिनं अशी शिवी दिली एक, काय सांगू नको.
हम्म, तिला हानील की धरून मी. होय, तेवढंच कामाचं आहे तुम्ही.
हा हाय ना.
तर चला
आणखीन वतलं बघ त्यात पाणी असू दे, वत वत. ही बटाटा काय आता आणखी उद्यापर्यंत घालायचं का भिजाय?
हे आता आपण असंच ठेवू द्या. एक दहा मिनिटं पीठ आपण भिजायला ठेवून घेऊया आणि तेल गरम करायला ठेवू कढई भरून.
बरोबर. किती? दोन पातेले. बर बर.
ती कापड घे पुसायला. चल
काय कढई भरूनच त्याला.
वाता किती बी वाता. आता काय करायचं? काय चिरा बिरायचं नाही काय त्याला? कांदा म्हणला.
चिली मिली वेपर्स
हा तुला आठवतंय का चिली मिली पपडीन कुठं काय असेल ते. बरं जाऊ दे. बांगडे भजी पण करायचं काय?
नग नग त्याचे सेपरेट करायचं.
का आता खाय परती जाऊ दे, कॅन्सल कॅन्सल म्हणलं ना आता कॅन्सल, ती कॅन्सल असते.
नको नको, सेपरेट करणे का ती.
तेल वेल मस्तपैकी गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण बटाटा भजी टाकून घेऊ.
त्याच्यात बघू का मीठ आहे का?
काही बी कर तर आहे ना.
हाय हाय.
तर ही बटाटा आता कशात टाकायचा आहे? त्याला टाकायचं आहे. ओके, तेल लईच तापलंय काय की आहे ना?
नाही तापलं, बारीक केलं होतं मी.
बारीक केलं काय? मला वाटलं आता लई तापलंय काय की. हळू सोड. हा आहे ना, लय आवडता विषय इकडं.
भज्याचे सरप्राईज द्यायचंय आल्यावर. हम्म
तर अशाच प्रमाणे एका ह्याच्यात पटापटा सगळं टाकून घ्यायचं आहे. तर म्हणजे एकदम सगळं नाही टाकायचं, म्हणजे थोडं थोडं टाकायचं ते. चिटकून बसलं त्याला. आलं पप्पा, पप्पा आलं पप्पा.
येऊ दे पप्पा, काय सांगते ते आले तर.
हो का पप्पा भजी केला का तिनं?
लावा की काम लावा आणि संपल्या ओरडत बसा. तेवढं हिला घरी बसून तेवढं खाण्याशिवाय तुला काय तोंड आहे?
कुणाला मला का सांगू नको म्हणलं होतं मी भजी करायला लागली ती.
भजी करायला लागली. मला काय खाण्याशिवाय ध्यान आहे तेव्हा आणलंय आता संपवायचं कसं मग? संपलं पाहिजे ना.
या जावा हात पाय धुवून गरम गरम भजी देते करून लागला काय लगे आलं की करायला.
आता.
म्हणलं तुला मगाच म्हणलो तुम्ही.
करू दे, खाऊ दे माणसा जीवाला जरा.
मग काय असं त्याला जडवा उडवून
आपल्या भजे लय विषय म्हणतात ना, जीवा भावाचा माझं भजी येतं माहिती का? मला लय भजी आवडते तर बाजारात वय बाजारात लागू तर आपण आणतोच की, पण आज म्हणलं घरी करावं भजी भजी.
बाजारात ना आणायचं की मग जाऊन. हम्म कर कर हो कोकलं घे. ओके घेतलं बघ, हिनं वाट घेतो डायरेक्टच खायला आता हाय ना.
काय भारी भजी झाले ते या, कसलं भारी दिसायला लागले ते या.
हा हा एक नंबर विषय हार्ड करून टाकलाय ना. आणखी असं केलेलं आहे. आणखी एका एकात एकदा टाकून दे की त्याच्यात सगळं ग मम्मी.
वय एकदा टाकते ती वय.
मग काय आहे उगा त्याला एक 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 टाकत बसायच्यापेक्षा एकदाच टाकून दे सगळं. असं सगळं आता टाकून घ्या पटा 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 पटा. आणि मग जरा मी एक टेस्ट करून बघू काय.
नग नग गार होती जरा पळते तर लगेच.
नाही काय होत नाही, असू दे. मी बघते की टेस्ट करून काय झालाय. आ थांब, मी बघते.
झालं बघा आता भजी करून बघा, थोडंसंच राहिले आता या. आता आपण हे पण काढून घेऊया बाजूला आणि गरम गरम भजी देऊया खायला. आले की कामावरून ताव काढायचा कळतो लगेच. केलं एवढं मोठं बायकोनं चांगलं केलं ती दिसत नाही.
त्याला डब्बा संपवला त्याचं काय मग?
हम्म तर मला बरं तेलाचा डबा दिसायला लागला लगे.
भजी केलं ते.
केलं ते दिसतंय की.
एकदाची रेडी झालं बघा, नाटापाटा करून गंदबिंद लावून गावात जायला तयार.
आता काय जाऊ का नको मग आता ही वास सोडा हे काय केले आता?
अहो भजी भजी केलते भज खावा की भजी केले तय
केलं ते की उडव तेल आणि चार भाजी. हम्म खायचं नाही का?
का खायचं नाही का तुम्ही आता? हा दहा वीस रुपयाच्या ना दहा वीस रुपयाच्या पोट भरताय का?
दहा वीस रुपये जाणार येते ना. तो अर्धा किलो एक किलो तेल उडून बरं केलंय. पोट भरतंय का जिभेला तीच की चोचलं झाले ते जिभेचं घरी बसून
मला असंच लागतं तर टोचलं झालं टोचलं लय. मी सांगते की तुम्हाला कसलं भारी भजी केले ते. अव नावजा जरा नावजा जरा.
भारी केले ते.
हा काय बाई सारखं सदा ना कदा बघा नाव ठेवते ते मला. चांगलं केलं
मग काय आता हे असं अर्धा अर्धा किलो तेल उडवल्यावर काय येतं शंभर शंभर रुपयाचं.
उडू दे बघा, एक दिवशी खायचं पोटाला बघा.
खायचं पोटाला.
परत कोण आहे काय नसल्यावर कोण ही करतंय आणि काय
घरी नसले की काय तुला काय तर करून खावंच वाटतंय की काय रविवार आला मंगळवार आला शुक्रवार आला.
बघा. आज मी ताट भरून भजी केलते बघा, गरम गरम बटाटा भजी केले ते. या नवऱ्याला खायचं असते ते पण नुसतं उगत वैतागायचं लोकावर.
वायता वायता
बघा की व बघा की व एवढं चांगलं हे ना केलं ते बघा व खावा की भजी
बागायची डोकं
खावा खावा. हा मी खाते. हा
तुला काय तवा खावंच वाटन चांगलं.
कुरकुरीत भजी झालते बघा, एकच नंबर भजी झालते आणि ते पण हॉटेल सारखं. कस काय झालं का?
झालं की शंभर दोनशे घालवल्यावर काय चांगलं होतं ना तर काय. हा
एकच नंबर भजी झालते, तुम्ही पण करून बघा. आणि असं नवरा वैतागते ते का सांगा, कुणा कुणाचं वैताग असं का चांगलं चांगलं खायला केल्यावर
तीच की मला चांगलं चांगलं असं शंभर दोनशेचा खर्च केल्यावर काय तवा तर वीस तीस रुपये खाऊन खाल्ला.
पोट भरतं त्यानं. तर चला बटाट्याची माझ्या बटाटा भजीची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायचं.
पडबन खाली बसतोय काय? चला
आणि ह्यानी वैतागले ताईला तुम्हाला ह्याला भजी चारती, गरम गरम भजी चारती जरा. हा खाताय का नाही?
येऊ खाली मग हो
चांगलं झालं ते का? अहो चांगलं झालं ते सांगावं.
झाले रे.
झालतंय एक नंबर आवडलं ते बघा नवऱ्याला माझ्या भजी. तर चला भजी खातो आम्ही आता.
आमची भजीची रेसिपी कशी झाली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला टाटा बाय बाय.
चला बाय बाय.